ATM फोडण्याच्या प्रयत्नात गुन्हेगारी टोळी जेरबंद, श्रीराम पोलिसांची थरारक कारवाई. श्रीराम शहर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. शहरातील ATM फोडण्याचा प्रयत्न करणारी गुन्हेगारी टोळी अखेर जेरबंद झाली आहे. 6 जून आणि 14 जुलै 2025 रोजी कोल्हार चौक, वेलापूर रोड येथील इंडिया 1 ATM फोडण्याचा प्रयत्न झाला होता. पोलिसांनी CCTVFootage, तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने टोळीचा माग काढला. काल 24 जुलै रोजी बेलापूर बाजारतळ येथे संशयास्पद निळ्या रंगाची Maruti800 कार आढळली. पोलिसांनी पाठलाग करत पढेगाव रोडवर कार पलटी झाल्यानंतर आरोपींना ताब्यात घेतले. अटक आरोपी दीपक गोपाल देवांगण, सम्यक विजय मुगदिया, विधी संघर्षात बालक विराज कंडारे. गाडीतून मिळालं मास्क, लोखंडी कटावणी, स्क्रूड्रायव्हर, चाकू, काळी बॅग आणि पिस्टलसारखा दिसणारा लायटर. त्यांनी दोन्ही गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 303, 62 नुसार गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक SomnathGharge, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे व उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक नितीन देशमुख व त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडली. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.